नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळीच्या येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की या अपूर्व आणि शशांकच्या संसारामध्ये ही अंजली वर्तक खूप अडथळे निर्माण करत आहे, खोडा घालत आहे आणि हळूहळू या दोघांच्या संसारामध्ये मिठाचा खडा पडण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि या सगळ्यामध्ये जास्त जर चूक कोणाची असेल तर ती अपूर्वाचीच असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की अपूर्वाने मूल न होण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामागे अंजली वर्तकचा जास्त हात आहे. तिनेच अपूर्वाला मुलाविषयी भडकवले होते आणि येणाऱ्या भागात पण ती अपूर्वाला फोन करून या सगळ्यांचा अंदाज घेते की मी जे काही सांगितलं ते अपूर्वाने केलं की नाही. अपूर्वा सांगते, मी हे सगळं केलं आहे, शशांक मान्य पण झाले, परंतु त्याची इच्छा मी विचारलीच नाही. यानंतर अंजली वर्तक तिला भडकवते, त्याची काहीच गरज नाही आहे, तू तुझ्या भविष्याचा विचार कर, तू जर मुलाबाळाच्यात अडकली तर तुला प्रॅक्टिकली काहीच करता येत नाही, तुला शिकायचं आहे, करिअर करायचं आहे, या सगळ्या गोष्टी बिलकुल करता येणार नाही. अजूनच खूप भडकवते. आणि फोन ठेवल्यानंतर अंजली वर्तक बोलताना दिसते की आता मी अपूर्वाला माझ्या तालावर नाचवणार, मला जे जे हवे जसं हवे तसंच मी अपूर्वाकडून करून घेणार, तिला वागवणार आणि ते सुद्धा या कानिटकरांच्या नाकावर टिचून. आणि ही अपूर्वासुद्धा अंजली वर्तकच्या बोलण्यात येत आहे आणि तिला आता या अंजली वर्तकचे मनसुबे कधी लक्षात येणार देव जाणे.